कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत नागपूर जबलपूर चारपदरी महामार्गावर आयसर ट्रकच्या धडकेमध्ये दुचाकी वाहन चालकाचा मृत्यू झाल्यानं पोलिसांनी आयसर वाहन जप्त करून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार बुधवारला सायंकाळी सतीश वाकोळे रामटेकवरून परत वाघोलीला येत असताना फाट्याजवळ दुचाकी वाहन क्रमांक एम एच चाळीस सीई सत्याहत्तर बावीसने नागपूरकडून जबलपूरकडे जाणारा रस्ता क्रॉस करत असताना नागपूरकडून येणारा आयसर ट्रक क्रमांक ए के शून्य एक ए एन चोवीस छत्तीसच्या चालकानं आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगानं व निष्काळजीपणे चालवून सतीश यांच्या दुचाकी वाहनाला जोरदार धडक दिल्याने सतीश वाकोळे यांचा मृत्यू झालाय. सदर घटनेची माहिती कन्हान पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, नापोशी आशिष कुंभारे स्टाफसह घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून नागरिकांच्या मदतीनं जखमींना टोल नाक्याच्या रुग्णवाहिकेमध्ये कामठी उपजिल्हा रुग्णालय येथे उपचाराकरिता घेऊन गेले असता तेथील डॉक्टरांनी जखमीला मृत घोषित केलाय. कन्हान पोलिसांनी जगदीश काकडे यांच्या तक्रारीवरून आरोपी आयसर वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये आशिष कुंभरे करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.